नमस्कार, सविताज पाककलामध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत dhokla, instant dhokla जो पटकन होतो. माझी एक सबस्क्रायबर फ्रेंड आहे, तिने मला रिक्वेस्ट केली होती की dhokla recipe दाखवा. तर आज आपण बनवणार आहोत dhokla. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. त्यासाठी मी घेतलेलं आहे 1.5 कप डाळीचं पीठ, म्हणजे वजनी प्रमाण बघाल तर 125 ग्रॅम. पाणी घेतलेलं आहे मी 1 कप, प्लस त्याच्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून पाणी लागेल. साखर घेतलेली आहे 4 टेबलस्पून. 4 टेबलस्पून म्हणजे वजनी प्रमाण बघाल तर 50 ग्रॅम. सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे आपण अर्धा टीस्पून. तेल आपण घेणार आहोत 2 टेबलस्पून. 1 टीस्पून घेतलेली आहे मीठ आणि 3/4 टीस्पून घेतलेला आहे सोडा. तर सर्वप्रथम आपण घेणार आहोत 1 कप पाणी. 1 कप पाण्यामध्ये आपण 4 टेबलस्पून साखर घालणार आहोत. हे घातलेलं आहे 1 टीस्पून मीठ, 4 टेबलस्पून साखर. तुम्हाला थोडासा गोड अजून लागत असेल तर तुम्ही थोडी साखर ॲड करू शकता किंवा गोड नसेल लागत तर एखाद टीस्पून साखर तुम्ही कमी करू शकता. हे घातलेलं आहे सायट्रिक ॲसिड, हे आहे अर्धा टीस्पून. सायट्रिक ॲसिड पण जर खूप आंबट dhokla आवडत असेल तर तुम्ही अजून थोडंसं जास्त वाढवू शकता, पण अर्धा टीस्पूनमध्ये व्यवस्थित आंबटपणा येतो. तर बघा, आता आपण थोडं थोडं डाळीचं पीठ घालून मिक्स करून घेणार आहे. एकदम घालू नका, मग गुठळ्या झाल्या की तुम्हाला बराच वेळ ते फेटत बसावं लागेल. थोडं थोडं घालून व्यवस्थित फेटून घ्या. तर बघा, आपलं सर्व पीठ आता फेटून आपण बाजूला ठेवणार आहे आणि आपण स्टीमर ठेवणार आहोत dhokla उकडण्यासाठी. तर ते अगोदरच गरम करायला ठेवायचं, म्हणजे आपल्याला ढोकळ्याचं सगळं मिक्सिंग झाल्यानंतर लगेच आपला dhokla आपण स्टीम करायला ठेवू शकतो. तर आता आपण ज्या भांड्यामध्ये dhokla बनवणार आहोत त्याला आपण व्यवस्थित सगळीकडनं तेल लावून घेणार आहोत. तुमच्याकडे जर कुकरचं भांडं असेल तर तुम्ही त्यामध्ये केला तरी हरकत नाही. आता हे आपलं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात मी घातलेलं आहे 2 टेबलस्पून ऑइल. ऑइल अवश्य घाला, म्हणजे dhokla कोरडा कोरडा आपल्याला घशामध्ये जाणवत नाही, म्हणून ऑइल घालायचं. तर ऑइल घातल्यानंतर 1 टीस्पून परत मी इथे थोडी साखर घातलेली, सॉरी मीठ घातलेलं आहे. मीठ घालून व्यवस्थित फेटून घ्या. 1/4 टीस्पून टर्मरिक घाला, म्हणजे हळद घाला. हळद पण पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी चालू शकते. 3/4 टीस्पून बेकिंग सोडा घाला आणि बेकिंग सोडा घातल्यानंतर इथे आपल्याला 1 टेबलस्पून पाणी लागणार आहे. आणि हे घातल्यानंतर आपण dhokla छान क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज दोन्ही साईडनी व्यवस्थित त्याला आपण मिक्स करून घेणार आहे. म्हणजे आपला dhokla छान फ्लफी आणि सॉफ्ट होतो आणि त्याला जाळीही खूप सुंदर पडते. आता बघा, आपला ढोकळ्याचं पूर्ण मिक्सिंग करून झालेलं आहे. ज्या भांड्यात आपल्याला dhokla करायचा आहे त्यामध्ये आपण हे मिक्सिंग केलेलं ढोकळ्याचं बॅटर घालून घेणार आहोत. आता हा dhokla आपण स्टीम करायला ठेवणार आहोत. आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे आपण स्टीम करायला ठेवूया.
साधारण स्टीम करायला 20 ते 22 मिनटं मध्यम फ्लेमवरती गॅस ठेवायचा आहे आणि 20 ते 22 मिनटं अजिबात त्याला उघडून पाहायचं नाही. तुम्ही सारखं अधूनमधून उघडलात तर मग ती ढोकळ्याची प्रोसेस मध्येच थांबते, थंड हवा जाते. तर बघा आपले 20 मिनटं झालेले आहेत, आपण त्याला एकदा उघडून पाहूया. ही मी केलेली आहे फोडणीची तयारी. फोडणीसाठी आपल्याला हिरवी मिरची, 1 टीस्पून साखर, 1 टीस्पून मोहरी आणि 1 टेबलस्पून ऑइल लागणार आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर बघा मी चेक केलं आहे तर अजून आपला dhokla खालनं झालेला नाही आहे, तो टूथपिकला चिकटला आहे. तर आपण अजून 5 मिनटं ठेवूया आणि पुन्हा एकदा चेक करूया की आपला dhokla तयार झाला आहे का. तर पहा आता आपला dhokla छान फुललेला आहे आणि साईडनं पण छान तो निघाला आहे. तर एकदा टूथपिक घालून बघूया. तर पहा टूथपिक एकदम क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला dhokla व्यवस्थित शिजलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून dhokla थंड करायला ठेवणार आहोत आणि तोपर्यंत आपण फोडणीची जी तयारी करून घेतलेली आहे तर आपण फोडणीची तयारी करणार आहे. तर पहा आपला dhokla छान तयार झाला आहे. आता आपण ह्याला खाली काढून घेऊया. तर बघा ढोकळ्याला मी हात लावून बघते वरनं पण, तर dhokla छान शिजला आहे आणि तो हातालाही लागत नाही आहे. बघा किती सुंदर व्यवस्थित थंड झाला आणि हाताला लागत नाही आहे. साईडनं पण तो व्यवस्थित निघून आलेला आहे. जस्ट फक्त आपण सुरीने त्याला मोकळा करून घेणार आहे आणि आपण त्याला उलटा करून ताटात काढून घेऊया. तर बघा साईडने आपण हे केलं आहे, आता त्याला आपण ताटात काढून घेऊया. तर बघा किती सुंदर जाळी पडलेली आहे आणि छान फ्लफी झाला आहे. याला मी सरळ करून घेते आणि तुम्हाला एकदा हा छान जवळनं दाखवते की बघा किती सुंदर जाळी पडलेली आहे आणि त्याला सॉफ्टनेस पण खूप छान आलेला आहे. तर बघा अशी जाळी छान पडते, त्यामुळे सगळं प्रमाण अगदी व्यवस्थित प्रमाणबद्ध घाला म्हणजे dhokla बिघडत नाही. तर आता आपण कढीपत्ता आणि फोडणीची तयारी करून घेतलेली आहे. कढीपत्त्याची मी पानं जास्त घालते कारण छान लागतो कढीपत्ता. 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आपण. यामध्ये आपण घालणार आहोत 1 टेबलस्पून मोहरी. टेबलस्पून घाला किंवा टीस्पून घाला, मोहरी जरा जास्त घाला म्हणजे छान वाटते ढोकळ्यावरती ती. ही आहे हिरवी मिरची, 4 हिरव्या मिरच्या आपण मधनं थोडासा कट मारून घेतलेला आहे. या सर्व ढोकळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थित दिलेलं आहे, ते प्रमाण बघून तुम्ही हा dhokla बनवू शकता. तर बघा फोडणी छान तडतडली आहे आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत 1 कप पाणी आणि 1 टीस्पून साखर. तर बघा याला छान उकळी आली की मग आपण ही फोडणी ढोकळ्यावर घालून घेणार आहोत. तर बघा छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करू. या फोडणीमध्ये पण थोडीशी कोथिंबीर घाला, त्या पाण्याला छान कोथिंबीरीचा वास येतो, तर dhokla खाताना छान वाटतं म्हणून मी फोडणीत थोडी कोथिंबीर घातली.
तर बघा आपली फोडणी झालेली आहे. आपण गॅस बंद करूया आणि प्रथम आपण dhokla छान कट करून घेऊया. तर बघा dhokla थंड झालेला आहे आणि किती छान व्यवस्थित तो कट होत आहे. कुठेही अजिबात कट करताना आपल्याला काहीच त्रास होत नाही आहे. छान फ्लफी आणि स्पॉन्जी झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एकदा मी जवळनं दाखवते. तर बघा किती स्पॉन्जी आणि मस्त झालेला आहे. व्यवस्थित प्रमाण फॉलो केलं तर dhokla अतिशय सुरेख होतो. आणि आता आपण ही फोडणी ढोकळ्यावर घालून घेऊया. तर मी ज्या प्रमाणामध्ये तुम्हाला जे प्रमाण मी दिलेलं आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही नक्की dhokla ट्राय करा. dhokla अतिशय सुरेख होतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत छान हेल्दी खा, हेल्दी राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. असा dhokla तुम्ही नक्की ट्राय करा आणि dhokla आवडला आणि छान झाला तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तोपर्यंत परत भेटूया. धन्यवाद.